नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज कॉर्नर परिसरात एकाचा खून, एक गंभीर जखमी, दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राज कॉर्नर परिसरात चौघांमध्ये दहीहंडीच्या कारणावरून चाकू हल्ला झाला. यात एक जण ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं व गुन्हा दाखल केलाय. राज कॉर्नर येथील मुख्य रस्त्यावर दहीहंडीच्या कारणावरून चौघांमध्ये झटापट झाली. या झटापटीत तलवार व चाकूने सपासप वार करून दोघांना गंभीर जखमी करण्यात आले. या झटापटीत वैभव दत्तात्रय दुधाटे, राहणार वसमतनगर, हा गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी भाग्यनगर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले व गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामदास शेंडगे यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ आरोपीचा शोध घेतला व संघर्षनगर परिसरातून दोघांना ताब्यात घेतले असून जखमीला रुग्णालयात पोहोचवण्यासाठी पोलिसांनी मदत केली आहे. ही घटना राज कॉर्नर परिसरात भर रस्त्यावर घडल्यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण पसरले होते. सदर प्रकार रस्त्यावर सुरू होता, त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी आरोपीला संघर्षनगर परिसरात ताब्यात घेतले. ही घटना दहीहंडीच्या कारणावरून घडली असल्याचे बोलले जात आहे. भाग्यनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे व तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी भाग्यनगर पोलिसांचे कौतुक केले आहे.
राज कॉर्नर येथील खुनाची घटना झाली आणि त्याच्यात घटनाचा विषय काय?
राज कॉर्नर साई हॉटेलजवळ एक काल घटना झाली, ज्यामध्ये एक स्टॅबिंग इन्सिडेंट रिपोर्टेड झाला आणि एक जण त्यामध्ये मयत झालेला आहे आणि दुसरा इंजर्ड आहे. मयतचे नाव वैभव दत्तराव दुधाटे, राहणार सडोडा, तालुका बसमत, जिल्हा हिंगोली, तर त्यांची डेथ झालेली आहे. हा एक किरकोळ वाद झाला होता परवा दिवशी दही हांडी प्रोग्राममध्ये की तुम्ही इकडे उभे राहा, तुम्ही कसा डान्स करत आहे, असा एक किरकोळ वाद झाला. आणि अशी जी प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे की ते किरकोळ वाद नंतर ते काल कॉम्प्रोमाइजसाठी किंवा बात करण्यासाठी दोन्ही ग्रुप जे आहे तिकडे आला होता. म्हणजे जास्त मोठा ग्रुप नाही, 2-3 लोक होता. 2-3मध्ये ते कॉल करून बोलावला होता की आओ आपण बात करू आणि काय इश्यू झालेला आहे पण संपून घ्या. पण ते तिकडे आल्यानंतर त्यांची कॉम्प्रोमाइज झाला नाही आणि सडन काही व्हायलन्स झाला आणि ते हॉटेलमध्येच जे किचनमध्ये जे एक मोठा खंजर वगैरे असतो किंवा ते स्वतः घेऊन आला होता, ते आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये पुढे येईल, समोर येईल. पण ते चाकू से स्टॅबिंग झाला, ते एकच स्टॅबिंग होता ते चेस्टजवळ आणि एक स्टॅबिंगमध्ये त्यांची क्रिटिकल पार्टमध्ये इंजुरी झाला आणि ते डेथ झाला. हॉस्पिटल जाण्याच्या पूर्वी त्यांची डेथ झाली होती आणि दुसरा जण जे आहे ते इंजर्ड आहे.
काय नाव होतं सर आरोपीचं?
आरोपीचं नाव, दोन आरोपी आपण जे होतात ते दोन्हीला आपण अटक केलेला आहे. त्याचे नाव अंकुश इंगोले आणि दुसरा आरोपी आहे योगेश पाटील. हा दोन्ही आमचे ताब्यात आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई होईल. मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर हा दोन्ही सेक्शनमध्ये त्यांच्यावर पुढील कारवाई होईल. दोन्ही आरोपी अटक आहे आणि आमची पोलिसांची पुढील कारवाई होणार त्यांच्यावर.
जखमीचं नाव, जे आता जखमी आहे त्याची तब्येत कशी आहे?
जखमी आहे त्यांचं नाव कृष्णा मुळे आहे आणि असा प्रायमरी इन्फॉर्मेशन डॉक्टर म्हणत आहे की ते स्टेबल आहे आणि काही फेटल इंजुरी नाही त्यांच्यावर आणि आपण बघू पुढे तपासमध्ये काय काय येईल.
पोलिसांना संघर्ष करावा लागला आरोपी अटक करताना, तर किती तासात अटक केली?
हा आपण मला वाटतो घटना झाला आणि 2-3 तासमध्ये दोन्ही आरोपी आमची भाग्यनगरची DB team, भाग्यनगरचे इन्चार्ज लगून 2-3 तासमध्ये दोन्ही आरोपी अटक झाला होता. एक आरोपी तो स्वतः इकडे घटनास्थलच्या आजूबाजूच होता, त्यांना लगेच अटक केला. पण ते जो दुसरा आरोपी फरार झाला होता त्यांना DB टीमने लगेच 2-3 तासमध्ये अटक केलेला आहे. त्याबद्दल मी भाग्यनगर DB team आणि भाग्यनगर पोलीस स्टेशन इन्चार्जला कौतुकसुद्धा करतो. पण ते असा इन्सिडेंट झाला नाही पाहिजे आणि प्रिव्हेन्शन झाला पाहिजे. त्याबद्दल आपण काय काय करावे लागेल ते आम्ही करणार. Thank you.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.